पेडणेतील तांबोसे इथं शिक्षक हृदयनाथ तांबोसकर यांच्या घरी यंदा गणेशोत्सवासाठी पर्यावरणपूरक सजावट करण्यात आली आहे. तांबोसकर कुटुंबीय अकरा दिवसांचा गणेशोत्सव साजरा करत असून श्रद्धा आणि पर्यावरण संवर्धन यांचा सुंदर संगम या उपक्रमातनं दिसून येतोय.
हे आमचे भुरगे आहात न्हू, म्हाजे दोन भुरगे आनी पुतणे, तर ते कॉलेज वगैरे सांबाळून तेंच्यांनी म्हणजे मेडिकल कॉलेजीक तो वयता आनी स्कुलांनी वयता.
आं. ओके.
तर तेंच्यांनी जवळ जवळ हो म्हयनोभर जो वेळ मेळटा तो फावलेल्या वेळार ते संध्याकाळचे म्हणा नाजाल्यार फावले आयतार बी तेंच्यांनी थोडे थोडे काम केल्लेलें आहा.
ओके.
मागीर तेका आतां तेंच्यांनी जे नॅचरल जे आहा जे पानां म्हणा, हे तळी, हे बगळे बी तेंच्यांनी अशें नॅचरल हे वातावरण अशें निर्माण केलेलें आहा.
कितें कितें साहित्य यूज केलें?
हेका म्हटल्यार तर हे ब्रिक्स आहा, हेचे आहा सिमेंटचे, मागीर तळ्यार जे यूज केल्लेले आहा.
आं. ओके.
आनी हे सुद्दां पाणयाचे म्हणजे जे पाणी जे भायर सरता तें म्हणजे तेका तें हे मारलेलें आहा तेंच्यांनी, ते आतां येतात लिक्वीड बी कितें ते मारून तेंच्यांनी पाणी भायर वता सारकें काळजी घेवन तेंच्यांनी हे तळें केल्लेलें आहा.
ओके. आं.
आनी ही पानां बी सुद्दां तळ्यांतलीच आहा ही पानां,
ओके.
पळय झाडां बिडां ही तेंच्यांनी यूज केल्लेले आहा. आनी ते मंदीर दाखयलें तेणी आहा, तर तेका तेणी जे आमी कार्डबोर्ड म्हणटात पुट्टे तेचे यूज करून तेंच्यांनी ते मंदीर दाखयलेलें आहा.
ओके.
आनी हे सुद्दां आतां भिंतीक जे आतां आमकां ते विटा कशे दिसतात ते सुद्दां तेंच्यांनी पी ओ पीचे मातशें हें करून तेंच्यांनी ते एक फातर कशें दाखयलेले आहा.
फातर. ओके.
तर तेंच्यांनी हे सगळे नॅचरली हे यूज केल्लेले आहा. आनी जेणे करून म्हणजे सगळ्यांक येवपाक म्हणजे अशें चड अशें तेंची गर्दी अशी दाखोवंक ना, एक ओपनच दवरलेलें आहा ते.
आनी दर वर्सा करता काय अंदूच केलें?
ना, दर गेल्या वर्साय केल्लेले अशेंच, म्हणजे काय म्हणटा इको फ्रेंडली तशेंच तर तेंच्यांनी केल्लेलें आपलें.
आं. ओके.
गेल्या वर्सा केलें, तेच्या पयल्या वर्साय केल्लेलें.